कृष्णा भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त डॉक्टर लेन परिसरात घेण्यात आले रक्तदान शिबिर. सामाजिक कार्यात नेहमी अग्रेसर असणारे मौजे वाघी येथील रहिवासी कृष्णा भोसले यांचा वाढदिवस हा दरवर्षी विविध सामाजिक उपक्रम राबवून साजरा करण्यात येतो. दिनांक पाच जून दोन हजार चोवीस रोजी नांदेड शहरातील कदम हॉस्पिटलच्या बाजूला डॉक्टर लेन, नांदेड या ठिकाणी भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अनेक रक्तदात्यांनी रक्तदान करून कृष्णा भोसले वाघीकर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
नमस्कार. आमचे मित्र कृष्णा भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त आज डॉक्टर लाईन येथे भव्य असं रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. कारण कसं आहे, आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो. रक्ताच्या माध्यमातून समजा समाज उपयोगी स- कुणाच्या तरी रक्तामुळे प्राण वाचतो. त्यामुळं आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो. या हेतून आम्ही रक्तदान शिबिर शिबिराचं आयोजन केलेलं आहे. एवढ्या उन्हामध्ये सुद्धा बऱ्यापैकी प्रतिसाद मिळाला आहे आम्हाला, त्याबद्दल सर्वांचे आभारी. आमचे मित्र कृष्णा भोसले यांना वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. त्यांना दीर्घायुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
नमस्कार. आमचे मित्र कृष्णा भोसले वाघीकर यांचा आज वाढदिवस असल्यामुळे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही डॉक्टर लाईन भागामध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. तरी रक्तदान शिबिराला भरघोस असा प्रतिसाद मिळाला आहे. तरी जास्तीत जास्त संख्येने लोक रक्तदान करावे ही नम्र विनंती आहे. पुन्हा एकदा कृष्णा भोसले वाघीकर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.